गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघात महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर आणि महाविकास आघाडीचे उमेदवार Dhairyashil मोहिते पाटील यांच्यात झालेल्या चुरशीच्या लढतीनंतर मंगळवारी तितक्याच चुरशीने परंतु शांतपणे मतदान प्रक्रिया पार पडली आहे. Madha Loksabha मतदारसंघात माळशिरस तालुक्यातून मोहिते पाटील यांना मोठे लीड मिळेल अशी चर्चा अगदी सुरुवातीपासूनच होत आली आहे. मंगळवारी झालेल्या मतदानाची अंतिम आकडेवारी आता समोर आली असून यानुसार संपूर्ण Madha Loksabha मतदारसंघात एकूण बारा लाख सदुसष्ट हजार पाचशे तीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. त्रेसष्ट पॉईंट पासष्ट टक्के म्हणजे मागील वेळेइतके जवळपास मतदान झालंय. दोन्ही बाजूने आक्रमक प्रचार झाला तर मोहिते पाटील यांचे बलस्थान असलेल्या माळशिरस तालुक्यातील मोहिते पाटील यांना खात्रीने मिळाले मिळणारे लीड जास्तीत जास्त कमी करण्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी या तालुक्यावर विशेष लक्ष केंद्रित केल्याचं दिसून आलं. उत्तम जानकर यांनी मोहिते पाटील यांना पाठिंबा दिला तरी त्यांच्या मागील त्यांच्यासोबत प्रत्येक निवडणुकीत खांद्याला खांदा लावून मोहिते पाटील यांच्या विरोधात लढलेल्या अनेकांना सोबत घेण्यात भाजप यशस्वी ठरल्याचेच म्हटलं जात आहे. तर दुसरीकडे भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांनी त्यांचे होम ग्राउंड असलेल्या फलटण तालुक्यात शेवटच्या दिवसात अस्मितेची हाक दिल्याने यावेळी खासदार निंबाळकर यांना मागील वेळेपेक्षा जास्त मताधिक्य मिळेल असा विश्वास त्यांचे समर्थक व्यक्त करू लागले आहेत. तर दुसरीकडे माण-खटाव तालुक्यात आमदार जयकुमार गोरे यांनी माळशिरसचे लीड वजा करून दाखवू असा विश्वास व्यक्त केल्याने या तालुक्यात मागील वेळी खासदार निंबाळकर यांना तीस हजाराचं मताधिक्य होतं. यात यंदा वाढ होणार का याची उत्सुकता लागून राहिली आहे. एकूणच माळशिरस तालुक्यातून मोहिते पाटील हे किती लीड घेतात आणि फलटण माण-खटाव तालुक्यातून निंबाळकर हे किती लीड कमी करण्यात यशस्वी ठरतात हे महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे करमाळा माढा सांगोला विधानसभा मतदारसंघातून मिळालेले मताधिक्य कुठल्या उमेदवाराच्या विजयावर शिक्कामोर्तब करते याचीही मोठी उत्सुकता लागून राहिली आहे. माळशिरस तालुक्यातून सव्वा ते दीड लाखाचं लीड मोहिते पाटील यांना मिळेल असा त्यांचे समर्थक सुरुवातीला व्यक्त करत होते. मात्र आता लाखाचे लीड तरी नक्की मिळेल अशा शर्यती लावल्या जात असल्याची चर्चा होताना दिसून येते.